नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. लोकसभा निवडणूक 2024 अलीकडेच पार पडली आणि त्याचा निकाल देखील हा पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने लागला. महायुतीला त्याचा मोठा फटका बसलेला दिसून आलं आणि या निवडणुकीचं विश्लेषण विभागवाईज आपण करत आहोत. मागील काही व्याख्यानामध्ये आपण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र ह्या विभागांचा आढावा घेतला आहे. आज आपण मुंबई शहरातील 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या सर्व जागा महायुतीने 6 जागा जिंकल्या होत्या. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला अवघ्या 2 जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीला 4 जागा मिळाल्या. या दोन मध्ये महायुतीच्या 2 जागामध्ये उत्तर मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई. उत्तर मुंबई ही भाजपला, तर उत्तर पश्चिम मुंबईची जागा ही शिंदेच्या शिवसेनेला मिळाली आणि बाकी 4 जागा या महाविकास आघाडीने जिंकल्या. त्यापैकी 1 काँग्रेस आणि 3 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने. काँग्रेसने एकूण 2 जागा लढवल्या होत्या, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने 4 जागा लढवल्या होत्या. आता या 6 जागावरती आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यामध्ये पहिला लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे गोपाल शेट्टी हे विजयी झाले होते. 4,65,247 मताच्या मताधिक्याने त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता.
2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने गोपाल शेट्टी यांना उमेदवारी नाकारली आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपने मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने काँग्रेसचे उमेदवार भूषण पाटील यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीमध्ये पियुष गोयल यांनी 3,57,608 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे भूषण पाटील यांचा पराभव केला. वंचित बहुजन आघाडीच्या सोनल या तिसऱ्या क्रमांकावर होत्या आणि चौथ्या क्रमांकाची मतही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तर भारतीयांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्या कारणाने त्याचा फायदा पियुष गोयल यांना या निवडणुकीत झालेला दिसून येतो. मागील 2019 आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपला मोठं यश या मतदारसंघातून मिळालं होतं. पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्या भाजपकडून विजयी झाल्या होत्या. 1,30,005 मताच्या मताधिक्याने त्यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा पराभव केला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पूनम महाजन यांना या मतदारसंघातून उमेदवारी नाकारली आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. वर्षा गायकवाड ह्या धारावीच्या आमदार आहेत आणि या निवडणुकीमध्ये उज्ज्वल निकम यांचा वर्षा गायकवाड यांनी 16,514 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला होती.
या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम लोकसंख्या असल्या कारणाने MIMच्या उमेदवाराने पक्षाने देखील उमेदवार या मतदारसंघातून दिला होता, परंतु मुस्लिम मतं ही MIMला फार कमी पडलेली दिसून येतात आणि मोठ्या प्रमाणावरती मुस्लिम मतं ही वर्षा गायकवाड यांच्याकडे ट्रान्सफर झालेली दिसतात. मुस्लिम त्याचबरोबर दलित मतं देखील मोठ्या प्रमाणावरती वर्षा गायकवाड यांना मिळालेली दिसून येतात, कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला अवघे 8,288 मतं मिळाली. त्यामुळं वर्षा गायकवाड यांचा या मतदारसंघातून विजयी झाला आणि वर्षा गायकवाड यांचा मोठा प्रभाव मुंबईच्या राजकारणावरती असल्या कारणाने त्यांचा या मतदारसंघातून विजय झाला. एकनाथ गायकवाड यांच्या त्या कन्या आहेत, त्यामुळे त्यांचा मोठा प्रभाव या मुंबईतील काही विधानसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येते आणि त्याचा फायदा या लोकसभा निवडणुकीमध्ये वर्षा गायकवाड यांना झालेला दिसून येतो. पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर पश्चिम. या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे गजानन कीर्तिकर हे विजयी झाले होते. त्यांनी 2,60,328 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे संजय निरुपम यांचा पराभव केला होता. संजय निरुपम यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. ही जागा महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटल्या कारणाने संजय निरुपम यांनी युतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि या 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार म्हणून जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली. रवींद्र वायकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर होते, परंतु निवडणुकीच्या तोंडावर त्यांना शिवसेना शिंदेच्या शिवसेनेमध्ये घेऊन महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली.
निवडणूक निकालामध्ये इथं थोडा गोंधळ बघायला मिळाला आणि सुरुवातीला अमोल कीर्तीकर हे आघाडीवर असताना त्यांचा विजय घोषित केला, परंतु शेवटच्या फेरीची पुनर्मोजणीची मागणी ही रवींद्र वायकर यांनी केली आणि या फेर मतमोजणीमध्ये रवींद्र वायकर यांना अवघ्या 48 मताच्या मताधिक्याने विजय मिळाला. काही पोस्टल बॅलेट देखील अवैध ठरवण्यात आल्या आणि कदाचित त्यामुळेच रवींद्र वायकर हे आघाडीवर गेले आणि अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मिळाली. पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई उत्तर पूर्व. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे मिहीर कोटक, मनोज कोटक यांचा विजय झाला होता. 2,26,486 मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता. संजय दीना पाटील यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली. तर भाजपने मनोज कोटक यांच्याऐवजी मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देण्यात आली आणि महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपचे उमेदवार मिहीर कोटेचा यांनी या मतदारसंघातून संजय दीना पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली. परंतु या निवडणुकीमध्ये संजय दीना पाटील यांनी 29,861 मताच्या मताधिक्याने मिहीर कोटेचा यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली. या मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात मराठी मतदार मोठ्या प्रमाणावरती असल्या कारणाने आणि मुस्लिम मतांचं तर त्याचबरोबर दलित मतं देखील मोठ्या प्रमाणावरती संजय दीना पाटील यांना मिळाल्यामुळे त्यांचा विजय या मतदारसंघातून झालेला दिसून येतो.
पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई दक्षिण मध्य. या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राहुल शेवाळे यांनी 1,52,139 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांचा पराभव केला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा महायुतीचे उमेदवार म्हणून राहुल शेवाळे यांना या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आणि अनिल देसाई यांनी राहुल शेवाळे यांचा 53,384 मताच्या मताधिक्याने पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली आहे. वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघातून मुस्लिम उमेदवार दिला असला तरी मोठ्या प्रमाणात मतदान, मुस्लिम मतदान हे अनिल देसाई यांना झालेलं दिसून आलं. पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई दक्षिण. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अरविंद सावंत हे विजयी झाले होते. त्यांनी 1,00,067 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उमेदवार मिलिंद देवरा यांचा पराभव केला. मिलिंद देवरा यांनी लोकसभा निवडणूक 2024च्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळं या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद वाढली होती आणि महाविकास आघाडीकडून पुन्हा एकनिष्ठ असणारे अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आली. तर महायुतीकडून भायखळ्याच्या आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. परंतु या निवडणुकीमध्ये अरविंद सावंत यांनी 52,673 मताच्या मताधिक्याने यामिनी जाधव यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली. अशा प्रकारे आज आपण मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. पुढील व्याख्यानामध्ये आपण राहिलेल्या विदर्भ या विभागाचा आढावा घेणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.